नमस्कार, मी अविनाश चेलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपरी चिंचवडमधील एक ब्रेकिंग न्यूज तुम्हाला आता मी सांगणार आहे. पिंपरी चिंचवडचे माजी आमदार विलास लांडे हे आतापर्यंत अजितदादांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जात होते. आज ते शरद पवार यांच्या पुणे येथील मोदीबाग निवासस्थानी भेटायला गेलेले आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते प्रवेश करतील अशी दाट शक्यता आहे येत्या 2-3 दिवसामध्ये. विलास लांडे यांच्या प्रवेशाबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची तिथली 5 नगरसेवक प्रामुख्याने mayur kalate, prashantshitole, moreshwarbhondve, vinodnadhe, santoshkokne हे सुद्धा अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करण्याची दाट शक्यता आहे. त्यांनी मध्यंतरी 2-4 दिवसापूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि चिंचवड मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेसला मिळणार नसेल तर आम्हाला दुसरा पर्याय उपलब्ध आहे, तो पर्याय म्हणजे तुतारी, असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. त्या अनुषंगाने आजची त्यांची भेट अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती सुद्धा माजी आमदार विलास लांडे यांच्याबरोबर. कालच ज्येष्ठ माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि चिंचवडमधून आपण स्वतंत्रपणे लढणार असं त्यांनी जाहीर केलं. 2 तारखेला त्यांनी एक निर्धार मेळावा सुद्धा घेतलेला आहे. या सगळ्या घडामोडी इतक्या बोलक्या आहेत की या शहरातील भाजपच्या दोनही उमेदवारांच्या दृष्टिकोनातून चिंता वाढवणाऱ्या आहेत. दोन उमेदवार कोणते, तर चिंचवडचे संभाव्य उमेदवार जे जवळपास त्यांचं शिक्कामोर्तब बाकी आहे, शंकर शेठ जगताप, आणि दुसरे भोसरीचे आत्ताचे विद्यमान आमदार महेशदादा लांडगे यांच्यासाठी ह्या सर्व घडामोडी तशा चिंताजनक आहेत. त्याचं कारण असं आहे, भोसरीमधून महेश लांडगे यांच्या विरोधात माजी नगरसेवक अजित गव्हाणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असणार हे जवळपास 100% निश्चित आहे, ठरलेलं आहे. आणि अजित गव्हाणे यांचे विलास लांडे हे सख्खे काका लागतात, मावशीचे मिस्टर. विलास लांडे आतापर्यंत अजितदादांकडेच होते, त्याच्यामुळे तर्कवितर्क लावले जात होते की विलास लांडे हे स्वतःच भोसरीचे उमेदवार असू शकतील वगैरे वगैरे, पण तशी शक्यता बिलकुल वाटत नाही. अजित गव्हाणे यांच्यासाठी विलास लांडे हे संपूर्ण तयारी करतायत, मोर्चे बांधणी करतायत हे मात्र स्पष्ट आहे. म्हणूनच अजित गव्हाणेंची ताकद वाढणार आहे. भोसरीमधील भाजपचे अन्य जवळपास 20 ते 22 नगरसेवक हे सुद्धा अजित गव्हाणे यांच्या संपर्कात आहेत आणि त्यांची मोड बांधायचं काम हे माजी आमदार विलास लांडे करतायत. म्हणून भोसरीतील भाजपचे आमदार महेश लांडगे यांची सीट धोक्यात येऊ शकते. पलीकडे चिंचवडमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या गटाने उठाव केलेला आहे. भाऊसाहेब भोईर यांच्याबरोबर हे भाऊसाहेब भोईर यांनी सुरुवातीला प्रेस कॉन्फरन्स घेतली, तिथे त्यांनी जाहीरपणे सांगितलं अपक्ष लढणार आणि मी चिंचवड लढवणारच.
माझा पक्ष मोरया गोसावी वगैरे वगैरे त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, आता ही माझी शेवटची निवडणूक आहे असं भावनिक आवाहन करून ते रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्याबरोबर हे 5 नगरसेवकांनी सुद्धा उठाव केलेला आहे आणि हे 5 नगरसेवक सांगतायत, माजी नगरसेवक, की आमच्याबरोबर असे जवळपास 20 ते 22 माजी नगरसेवक आहेत. त्याच्यामुळे चिंचवडमधली राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजप उमेदवार संभाव्य शंकर जगताप यांच्या विरोधामध्ये उठाव करते आहे. म्हणून चिंचवडची भाजपची उमेदवारी शंकर जगताप यांची ही सुद्धा धोक्यात येऊ शकते, अशी आत्ताची परिस्थिती आहे. शरद पवार यांच्या या भेटीचा पिंपरी चिंचवडच्या राजकारणावरती मोठा परिणाम संभवत होतो. यासाठी बारामती खालोखाल पिंपरी चिंचवड हे अजितदादांचं दुसरं लाडकं शहर आहे आणि या शहरावरती 20-22 वर्ष अजितदादांनी एक हाती सत्ता गाजवलेली आहे. लोकसभेमध्ये बारामती अजितदादांचा पत्नीचा पराभव झाला, तिथे बारामतीमधून आता विधानसभेला सुद्धा उभं राहणार नाही असं अजितदादा सांगतायत. मग आता दुसरं राहिलं दादांचं शक्तिस्थळ कोणतं, तर पिंपरी चिंचवड आहे. आता ह्या पिंपरी चिंचवडमधून सुद्धा तीनही मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीचे असे भरभक्कम उमेदवार द्यायचे आणि तीनही जागा जिंकायच्या, यासाठी दस्तूर खुद्द शरद पवार यांनी बारीक लक्ष घातलेलं आहे. विलास लांडे यांची आजची भेट ही त्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. पडद्यामागे गेलेले गेल्या 8-10 वर्ष विलास लांडे लोकसभा विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर राजकारणातून जवळपास बाजूला झाले होते, परंतु पुन्हा ते आता विलास लांडे जागे झालेले आहेत आणि या संपूर्ण घडामोडीमध्ये शहराची सूत्र आपल्या स्वतःच्या हातात घेऊ पाहतायत असं आत्ताच्या ह्याच्यामध्ये दिसतंय. कदाचित शरद पवार यांचे एक अत्यंत जुने निष्ठावंत म्हणून विलास लांडे यांच्या खांद्यावरती ही संपूर्ण जबाबदारी येण्याची दाट शक्यता आहे. सध्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष तुषार कामठे ही सुद्धा आज शरद पवार यांना भेटले. त्यांनी सुलक्षणा शीलवंत धर यांच्या पिंपरीच्या उमेदवारीसाठी म्हणून खास शरद पवार यांची भेट घेतली. याही पुढचा आश्चर्याचा एक दुसरा मोठा धक्का असा आहे की शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले भाजपचे रवी लांडगे हे माजी नगरसेवक जे बिनविरोध भोसरीमधून निवडून आले होते, हे मागे एक साधारण 2 महिन्यापूर्वी मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांचा शिवसेनेत प्रवेश झाला. पण आज ते शरद पवार यांचे आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून मोदी बागेमध्ये तुषार कामठे यांच्याबरोबर गेले होते. ही आजची पिंपरी चिंचवडच्या राजकारणातील फार मोठी घडामोड आहे. धन्यवाद. आपण भेटूया पुन्हा एकदा.